मित्रांनो, आपल्यासोबत हा दिसतोय गुरसाळेकरांचा गजा. भरपूर मैदानं झाली त्याची. खिल्लार जातीतला देखना बैल आहे. बरीच मैदानं केलेली आहेत. चांगलं स्पीड आहे. आज विचारूया कसा घडवला, कुठून घेतलेलं वासरू?
घरच्या गाईचं वासरू आहे.
हम्म.
हम्म. गाय लंपीत गेली.
हम्म.
वासरू पुन्हा त्याला बी झाला होता लंपी, पण सांभाळलंय चांगलं आपलं.
हम्म.
काय आता घरचं म्हटल्यावर परिस्थितीत आपलं बरा केलाय तसा.
हम्म. आता घरचं वासरू तयार करायचं आत्ताच्या स- घडीला राहिलं नाही की सोपं.
नाही राहिलं, पण आता काय पळतोय म्हणल्यावर ना त्याच्याकडे बी काहीतरी मिळतंय, आपण बी काय आपला बी खर्च होतोय, त्यामुळे चाललंय, बरं चाललंय तसं सध्या.
हम्म. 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 आता हे पण असतात मित्रांनो, त्यांना पण विचारूया कसं आहे आत्ता बैलगाडी क्षेत्र?
बैलगाडी क्षेत्र म्हणजे सगळं आता पैशावर झाले.
हम्म.
बैल पळतोय, प्रत्येक बैलाला वाढ पळतोय बैल, पण पैऱ्यात मान बैल म्हणजे हाय मागच हाय अजून तसा म्हणावा असा उजेडात नाही बैल.
हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येक बैलाला वाढ पळतो बैल.
हम्म.
आता जावेद भायाच्या सर्जावर बैल पळा, <clears throat> चांगला पळतो बैल.
हम्म. आता तसं बघायला गेलं तर त्याची बरीच मैदान झालेली आहेत.
तर लय मैदान अहो, लय मैदान झाले, तशी काय सांगता ते शंभरच्या वर झाले असते.
किती मैदान झाली आपली?
हम्म.
शंभरच्या वर गुलाब आहे.
ऐंशी ऐंशी ब्याऐंशी गुलाला इथं
हम्म.
चांगलं म्हणजे बऱ्यापैकी पळाला बैल तसं.
हम्म.
पहिल्या इथं मनाच थटलंय त्याचं, बाकी काय मोठ्या नियोजनात शिरल्यावर ना मग काय विषयच नाही.
हम्म. हम्म. आता ह्या बैलाचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो, आतापर्यंत आज मोठा पायरा आहे सरजा जावेद बायांचा, पण अं, जी वासरं किंवा बैल जी म्हणजे चर्चेत नाहीत ना, त्या बैलांना घेऊन देखील गुलाल करतो.
ते हो, वासर बारकी वासर किती बी म्हणजे पंधरा महिन्याचं सोळा महिन्याचं वासरू घेऊन बी गुलाल होतोय.
हम्म.
दहिवडीला आता दोन नंबर केला,
हम्म.
बारकच वासरू होतं ती, चांगली पळाली गाडी तिथे.
हम्म. हम्म. आता त्याकडे बघितलं तर खरंच असं वाटतंय मित्रांनो की जर बैल जर पाळणार असला तर एखाद्या चार पाच नंबरातल्या वासरांना बैलांना घेऊन पण गुलाल करू शकतोय.
होच कवा बी
कारण
दोन्ही खांदी पब्लिकनं पाहणारा बैल आहे आपला.
हम्म.
हो, कड्याने अगदी हिंद केसरीचं एवढं मोठं पेडगावचं मैदान झालं, त्यात जीवनच्या सुंदर संघ एक नंबर तासावनं गट काढला होता गाडीनं.
हम्म.
हो, पब्लिकनं
आता पब्लिकची बैल म्हणलं तर कमी आहेत आता सध्या.
आत्ताच्या घडीला कमी.
सगळी दडगीच बैल आहे ती आता.
हा.
पब्लिकनं पाळणारे म्हणजे त्यासनी बी आता ही मार्टिंग मार्जिन दिना ती म्हणल्यावर ना कशी पडणार बैल.
हम्म.
टॉपचा बैल असल्यावर सुट्टी आहे का आपल्याकडे, असा विषय आहे.
हम्म. म्हणजे असा त्याला पायरा जर भेटला तर कायम तुम्ही वरच्या नंबरात राहणार.
हा. वरच्या नंबरात जाणार आपण कायम.
ज्या दिवशी चांगला नंबरातला बैल असेल त्या दिवशी आम्हाला माहित आहे बैल राहतोच.
हो,
हम्म.
हो, गॅरंटी देतो आम्ही बैल.
बैल चांगला असला की गाडी राहिलीच पाहिजे, नियमच आहे त्याचा तसा.
हम्म. आता किती वर्ष झालं तुम्ही बैल सांभाळताय?
बैल ह्यो आता ह्याला चार वर्ष झाली, पण आमची एक डोई गेली या बैलातच.
हम्म.
जवळजवळ तीस पस्तीस एकर जमीन गेली या बैलाच्या नादात.
हम्म.
पण ही क्षेत्र आम्ही काय सोडलेलं नाही, हे चालूच आहे आमचं.
मित्रांनो, आज पहिल्यांदाच असं ऐकण्यात आले एवढं क्षेत्रात त्यांनी ह्या गमावलेलं आहे.
हो.
एवढं गमावलं तरी तुम्ही हे क्षेत्र करताय.
आणि ह्यो बैल मागून विकत मागून आम्ही पस्तीस लाखाला बैल मागितला तरी बी दिला नाही आम्हाला, ऐकायचाच नाही आता सध्या.
हम्म.
त्याचा दर खाली खाली यायला लागला म्हटल्यावर वर कोण चढनाच.
हम्म. हम्म.
मोठ्याच्या नियोजनात असता तर वर चढले, वर मोठ्या दारात असता तरी बी जास्त किंमत केली असती, पण आपण गरीब माणसं म्हणून आपल्याकडे ते- त्याचा दर निघत नाही, असा विषय आहे.
हम्म. हम्म.
आता मैदान झालं का सोन्या पन्नास पन्नास, त्यात भैया ड्रायव्हर पाडळीचा, त्याला चर्चेत ह्यानंच आणलाय.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचं नाव त्याने ह्यानंच मोठं केलं गजानन.
हम्म. आता आता म्हणजे जुन्या काळात बी तुम्ही ह्या क्षेत्र बघितलं असेल, आता काय वेगळं जाणवतोय फरक?
आता काय वेगळं जाणवतंय
आता पळणाऱ्या बैलाला सुद्धा वायदी मागली मागितली जाते.
वेगळं म्हणजे
हम्म.
पळणाऱ्या बैलाला सुद्धा बघून पण ज्याचा बैल म्हणजे नावातला आहे त्यांना जर म्हणलं आम्हाला बैल द्या तर वायदी पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
नाव नाही सांगणं योग्य नाही, पण काय आता शेवटी आहेच की.
हम्म. एवढं सगळं त्यांनी गमावलेलं आहे, ह्यात कमावलं काय हो?
ह्यात काय कमी होणार नाही, फक्त आपली चार माणसं धरून राहणे आणि ही देखभाल ह्याची व्यवस्थित करणे.
हा.
काय आहे बाकी ह्यात काय ह्याचा पैसे कुठल्या कामाला लागते का काय ताव काय नाही, तसलं काय नाही.
हम्म. हम्म. दारात जर
दारात नुसता दिसला तरी बास, आपलं नाव राहिलं म्हणजे बास झाले.
हम्म.
ह्याच्या पलीकडे काय नाही आपल्याला.
हम्म.
गुरसाचं नाव केलं गजानन, अख्ख्या गाव गाव गुरसाचं <clears throat> सगळ्या ह्याच्यात नाव केले वासरा.
हम्म. आता काय अपेक्षा आहे त्या कुठनं?
आता काय त्याच्याकडं अपेक्षा आहे आपली, तेव्हा पळतोय तवर पळवायचा, जेव्हा ते बंद होईल पळायचा तेव्हा राहिला, त्याच्या जाग्यावर दुसरा तयार करायचा चाललाय आता.
हम्म. हम्म. हम्म.
एक आहे एक घरी बारका चाललंय त्याचं बी रेशल फेर फेर टाकायचं चालू आहे त्याला.
हम्म. हम्म. मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया.